तर बंधू आणि भगिनींनो, मी एकोणावीसशे शहाण्णव सत्त्याण्णव पासून माझे गुरुवर्य स्वरसम्राट मिलिंददादा शिंदे यांचं बोट धरून हळूहळू हळू नाशिकवरून इथपर्यंत आलेलो आहे. आणि मिलिंद दादांमुळेच मला खऱ्या अर्थाने शिंदेशाही परिवाराची ओळख झाली. त्यावेळेला आनंददादांचाही देखील माझा काही जास्त फारसा संबंध आला नव्हता, परंतु मिलिंद दादाने आमच्यासारखे नवखे कलावंत या महाराष्ट्रामध्ये जे काही चांगले चांगले कलाकार असेल, मी असेल, राहुल असेल, विश्वास गवळी असेल, असे कलाकार त्यावेळेला मिलिंद दादांवरती आम्ही सर्व जीवापाड प्रेम करायचो.
आई बाबा होते माझ्या मायेचे, त्यांच्या धनाच्या वाट्याचे. होते माझ्या मायेचे, भाऊ होते त्यांच्या धनाच्या वाट्याचे.
आणि म्हणून मिलिंद दादाने आम्हाला बोटाला धरून इथपर्यंत आणलं आणि आज आम्ही हातात माईक घेऊन बोलू लागलो.
मी काय दिले, काय दिले, मी काढून दान काढून मी मेल्यानंतर.
हे खऱ्या अर्थाने शिंदेशाहीचंच म्हणजे मिलिंद दादांचे आमच्यावरती खूप उपकार आहेत. हे उपकार कधी मरेपर्यंत फिटणार नाही.
नाही कधी भेदभाव, नाही कधी भेदभाव होतो नाही.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने दिनकर दादांच्याबद्दल तर सांगायचं म्हटलं भरपूर आहे माझ्याकडे, कारण नाशिकला आल्याच्या नंतर किंवा बरेच कार्यक्रमांना मी आपल्या कलावंत चळवळीच्या म्हणजे अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी बरेच कार्यक्रम केले.
विरोधक तुमच्या खरे बोलले माझ्या उद्यापासून मी
दिनकर दादा असतील, त्यांना मी कार्यक्रमाला बोलावून त्यांचे सन्मान केले असतील, त्यांना खूप बरं वाटायचं की बुवा कोणीतरी
काशीवर तुमचा जीव आहे, पण काशी पण तुमचं कधीतरी खटकलं, काशी
आमच्या निमित्ताने कलाकारांना एकत्रित करून कलावंतांचा सन्मान करणारा, कलावंतांच्यासाठी भांडणारा असा कोणीतरी आमच्या सोबत आहे.
लेकीकडे नाही ऐकलं,
आणि म्हणून माझ्या पाठीवर ते कायमस्वरूपी मुलासारखी शाबासकीची थाप मारणारा आमचा गुरु आज आमच्यामध्ये नाही आहे.
कधीतरी शब्द येतोच. तिने म्हणे काय केले माझ्या, तिने म्हणे काय केले माझ्यासाठी, मी
आणि म्हणून जास्त न बोलता मी माझ्या गायकवाड परिवाराच्या वतीने अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समिती या राज्यव्यापी कलावंत संघटनेच्या वतीने आणि महाराष्ट्रातील सर्व तमाम आंबेडकरी कलावंतांच्या वतीने आणि त्याचप्रमाणे शिंदेशाही परिवाराचे आमचे सर्व शिष्य परिवार या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी दिनकर दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
मला माझे जीवन व्यर्थ जीवन.